Hello guys, welcome back to my channel. तर भरपूर महिनाभर तरी माझा ब्लॉग आलेला नाही, तर आत्ता भरपूर दिवसांनी शूट करते. आणि आता आम्ही आलो मामाकडे, शेतावर चाललो आहे आणि रस्त्यातच ब्लॉग स्टार्ट केला मी. असा आज संडे आहे, तर रँडमली ब्लॉग चालू केला आहे. पुढं आहे चारवी, चालले ती. बघूया आजच्या ब्लॉगमध्ये काय काय होतं आहे. गाईज, आम्ही पोचलेले आहेत. चारवी, हाय.
अंगावर बिंगावर काय नाही आणलं पोरगी.
हा
हे बघ काय झेंडू बाबा. अरे तुझ्या अक्कल येड्या, असं काय ठेवलंय?
सिस्टीम होता पण
धर दीदी.
ही लावले पडवेल इथे काकड्या आणि काय घोसाले लावल्यात. गेली पुढं आणि चारवीला मी मागे चालते. चारवीला पण आणले आणि थोड्या वेळात रिटर्न नेऊ त्याला, तिला फक्त एक राऊंड मारून. हो.
यांना आणले आपल्या वांगी ही आहेत ना, ही वांगी लावलेली होती, ते आता उपटाची आहेत.
मग यांना आणले ते कामगार मजुरी ठेवल्यात.
450 रुपये मजुरी, दोन टायमाचं जेवण, एक रेडबुल दिले.
न स्वतः आयता खाई.
बोल बोल आ चारवी बोल. होय,
मामा किती उपटावे या पर्यंत आम नाही होणार आजच्या आज.
मागच्या नको होईल तेवढा करू.
थोडा वेळच गेलास ना लगेच बाहेर.
चावल लागली पाखरा.
काय आणलं लगे पाखरे.
अरे मग काय करू, का सुटल्या अंगाला के
काय मग ते तसं, ते तसं ते चावणार, ते आपलं तापीत निघून जातं त्याच्यात.
चाल.
ताप नाही चालत नाही जाणार मग याच्याशी.
मला तुम्ही लय केलं केलं.
काय
आम्हाला बोल.
हा आता घे तू, तू जोरान करशील तेव्हा तुझी पाठी माणसं करतील.
ए ये दादा, ये चल दादा, तू ये.
चल,
आता तू जा,
हा गवत गवत बाजूला ठेव
तू
तू गेली का
बाबू.
शेट माणूस आहेस,
पटापट होईल.
ए बाबी गवत गवत बाजूला ठेव वांगे.
हे तुम्हाला गवत झाला आधीच उपटाचा होता.
नाही तर काय
मग तू इकडे हो, चपले मागे बघ.
तुम्हाला गवत उपटायला नाही आलं का? त्याच्यामध्ये किती पाखरं बसल्या आमच्या चावताने.
यो बिनकामाचा माणूस.
हा
अनिश दमला?
मग या तू दमलो नाही त्या पाखरा लावतात त्या.
मी नाही, तुम्हाला आणले.
तू एवढा बोलतोस तर तू ये ना.
तुम्हाला आणले.
तुम्हाला आणले. तू आली का? तू कशा
तुम्हीच आणली मला सोबत, मी येत नव्हतो.
कामा करायचा. ही थांब. चिंबोरी.
चिंबोरी भेटली?
कानात घालवली यांनी तर.
चिंबोरी. थांब. ऐ, ये बे, आता. वाटलं ते.
आय माझं झालं नाही.
दादा, तेव्हा कुठं तरी
ये पाणी टाकतो.
कुठे? अरे नको, थांब, थांब.
पाणी येतं.
कामा करायला आले का दुसरं काय करायला?
आम्ही आलो चिंबोरी पकडायला.
इथं
मोठी असली नाही का रे? तुझ्याच अंगावरती अख्खं मोठी भेटायला.
मावशीला सांगा का पकडायला?
करा तुम्ही.
अरे केलं नाही अंगावर. दीदी, व्हिडिओ काढ. चिंबोरी, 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 चिंबोरी.
जा ऋषिकर. जा कळत करा.
अजून मजदुरीचा व्लॉग बनवत होते.
मग तुम्हाला पैसे दिले आहेत.
एक पैसा नाही दिला अजून, भेटला नाही.
मग काम केल्याशिवाय पैसे कसे भेटतील?
काय?
काम केल्याशिवाय पैसे कसे भेटतील?
बेकार काटे दुखतात.
हेल्प केलं कोणीतरी.
कुठे चालले आता?
चल तू खाण्यात जाऊ गावाला.
हा, कुठे चालले आता?
एवढी स्पीड आणि इथं जरासं पुढे.
खाली कशाला?
अरे पवाला पवाला आम्ही मागलो होतो.
आंघोळ काम करून करून मागली बिचारी.
इथं थांबवायला लागेल पुढे. तो तिथं जरासा स्मॉल वाला Waterfall आहे.
छोटासा Waterfall. कुठे कुठे इथे इथे.
चप्पल घेतली. चप्पल काय? दे इथं. हो ना? नाही म्हणतात.
या इथं
अर्धी घाबरला.
इथं पायथं दे. अरे पायथं दे. बघ जर मला उभा तर राहील तर मी धरला आहे.
हे नाही तर वरती ये.
इथं उभा आहे.
मला वरती जायचे.
वरती नको, वरती तिकडे यो बस.
ही दोघं घाबरली वरती डायरेक्ट. हे दोघं खालीच आहेत.
नाही,
ज्याची हाऊस झाली का र? हा कुठल्या
धबधबा काय नाही.
विचार मग मामाला कुठल्या नेणार आहे.
ए मामा, कुठल्या धबधब्यावरती जायचे?
हा छोटासा वॉटर.
अरे इथं मागच्या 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 वर्षी गेलतो तिथं.
ही बाई इथं माचीवर. गाईस गाडीची चावीच हरवलेली आहे, आता चालत जायला लागेल. हे आहे का कोणाजवळ चावी?
नाही.
मारा धक्का.
या झालं धक्का. ए
घरी चावी घेऊन येता येईल.
दीदी गाडी आले.
कोणी हरवली चावी? अनिशनीत ना? डायरेक्ट चावी घेऊन पाण्यात. ठेवली कुठं होती रा?
कुठं होती मामा? दीदी सांग तू कुठं होती?
तिथं गवताची इथं खाली ठेवलेली होतीस तुम्ही.
मग तुम्ही घेतली. मी हरवली ना.
मी घेतली ना आता येताना मला दिसली.
गपरा
आता दिसली तर येताना निघताना.
गपरा होते कुठे?
Bye bye. Guys आता त्या शेतावरून तर आलो आणि घरी गेलो, जेवलो वगैरे, थोडा रेस्ट केला आणि आता दुसऱ्या शेतावर चाललोय.
आणि सगळी तिथे आहेत, तिकडे जायचं आपल्याला. इथून आता सरळ चालत चालत तिकडे. एकच फक्त कामाचा बरे आहे ना तुमचा?
आमचा मांडव घराला नव्हता.
एकच नाही, बिनकामाची माणसं कुठे गेली? अ बिनकामाची.
माती तर टाकायची ना.
माती घेऊ का? माती आणू.
गाईज बाबा तिथे बसल्यात ऑर्डर देत सगळ्यांना. बाकी ही सगळी कामाची माणसं नाही, ही दोन बिनकामाची आहेत.
तू तर बिनकामाची.
आम्ही आहे
हा काय
आणि ही कामाची माणसं.
ए मला काम दिलं तो पकडाला खत खत दिलं असतं ना काय झालं नसतं, समजलं का?
हा
माझं व्हिडिओ ऑन आहे ना.
हे म्हणजे त्यांची चपली.
हा धर.
मम्मी धर. ती बॉटल नाही घ्या.
गाईज आता पोचलेले आहेत तिसऱ्या शेतावर आणि ही विहीर आणि हा शेत. आता इथं थोडा काम आहे तो करूया. आणि
आतमध्ये जाऊ.
इथं मासं बघते.
मी पण बघायला चाललो. हॅलो, मी पण बघायला चाललो. मास भेटलं तर भेटलं. तो बांध आहे लाईन मध्ये.
अरे इकडे भेंडी. ये जना. दुसरं पिशवी तिकडे इकडे भेंडी कर, म्हणजे दोन दबून दोन आबून जाते.
बघू आय.
मामा येऊ का शपथ? बॉल घे. मामाने घालवलंय आणि नको घेऊ.
हा बॉल आणू का?
अरे घेतो बा मी दुपटीची पाठवते.
ए, हिरे हिरे हिरे.
नाही.
पुढे मैया.
अरे अरे अरे.
हिरे पाय पाय आतमध्ये जातो.
गाईज, आता सगळं काम झालेलं आहे आणि आता आम्ही चाललो घरी रिटर्न. बस झाला.
जातोय का? कुणाला भेटतोय बघू. ए जा लवकर.
आई शका.
ये इकडे. कोण भेटतोय बघ. ये हार्दिक बोल आता हार्दिक.
दिसत नाही बॉल.
आता मी नाव सांगेल त्यांनी घ्यायचे हा का? दादा.
कोण घेतला?
हार्दिक.
लागला लागला लागला. अरे इथं आलं तर बॉल घ्यायचा ना.
बॉम्बे दादा.
लागला.
अरे इथून पोच.
डायरेक्ट त्या शेतात, त्या शेतातून त्या शेतात, फेसबुक टू व्हॉट्सअप. आली कॅच, आली कॅच घे.
गोड गोड.
सुटले.
गोड आहे.
खतरनाक लागली. गेलाय गेलाय.
पुढे जा, पुढे जा. अरे घेतले, अरे घेतले, कॅच घेतले. कॅच भेटला, दादा, भेटला, भेटला.
अर्धे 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 अर्धे.
हे उद्या उठायला नको. चला वाद झाला, चला.
काय आहे?
जो कॅच झलकल चला 100 रुपये.
कोण कॅच घेईल तो जिकल.
एक रेड बुल,
कोणी कॅच नाही घेतली तर परत एकदा बॉल टाकल.
लास्टचा बॉल.
एक रेड बुल.
तशी पण एकच भेटणार आहे.
कॅच नाही, कॅच.
ये ते इकडे मी
जो कॅच घेईल आणि जो कॅच नाही घेणार असा.
दोघं मशीनची तांदळात कर.
माझी होती कॅच.
आल्या.
Hello, hi, bye bye.
झाला तुमचा काम.
अरे आता फनी काय झाला हार्दिक.